हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पाहत एक वाटी तांदळाच्या पिठापासून आणि दोन टोमॅटोपासून छान असा नाश्त्याची एक रेसिपी बनवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य पहा. हे टोमॅटो घेतलेला आहे मी, दोन टोमॅटो आहे, पाच सहा लसूण पाकळ्या आहे. आता याची एकदम बारीक अशी पेस्ट करायची आहे, एकदम स्मूथ अशी पेस्ट करायची आहे, अजिबात त्यात गुठळ्या राहायला राहिले नाही पाहिजे. तर आता मी प्रथम काय करते, पहिली पेस्ट बनवून घेतली आहे. हे पहा, आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे दोन टोमॅटोची. ते बघा, एक वाटी आहे ना मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आहे ना तीन चमचे बेसन ते आपलं गव्हाचं पीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये, जास्त नाही घालायचं, तीनच चमचे घालायचं आहे. त्यामध्ये आता हे टोमॅटो प्युरी केलेली आहे ना ती घालायची आहे. त्यात चवीनुसार आता मीठ घालायचं आहे. त्यात एक चमचा जिरं घालायचं आहे, हळद घालायची पाव चमचा आणि लाल तिखट घालायचे. तुमच्या आवड चवीनुसार घाला, कमी जास्त लाल तिखट काय घालायचं ते. त्यात थोडंसं लिंबू पिळायचे, टोमॅटो असल्यामुळे लिंबू, थोडीशी साखर घालू घालायची आहे, अर्धा चमचा साखर घालायची आहे. आणि आता व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचे, अजिबात गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जी प्युरी करून घेतली ना त्यात पाणी घालून आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण याचा डोसा बनवणार आहोत. चटपटीत असा टोमॅटोची प्युरी घालून केलेला डोसा आहे, छान लागतो, मुलांना तर खूपच आवडेल.
आता मी व्यवस्थित मिक्स करून घेते. हे पण आपण असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. बा आता हे पाच मिनिटं असंच ठेवूया. तर हे पहा पाच मिनिटं झालेले आहे. आता भरपूर सारी कोथिंबीर घालू. आता कोथिंबीर मिक्स करून घेऊया. आता झालेली आहे कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून. मग या पद्धतीने असं भिजवायचं आहे. हे बॅटर ह्या पद्धतीने झालं पाहिजे. खूप घट्ट पण नाही पाहिजे, खूप पातळ पण नाही पाहिजे. आता ही मी जी करणार आहे रेसिपी टोमॅटो घालून केलेला डोसा. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे माझ्या रोजचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवते आहे. तर हे पहा आपला आता तवा गरम झालेला आहे. त्याला थोडं तेल लावून घेऊया. हा माझा लोखंडी तवा आहे, मी याच्यावरच करत असते. मस्त असं तेल लावून घेतलेलं आहे. आता त्याच्यावर आपण बॅटर घालून घेऊया. खूप पातळ पण नाही करायचं आपल्याला, नाही म्हणजे तव्याला चिटकून राहतं. आता दोन मिनिटं एका बाजूने होऊ द्यायचे. हे पण मी आता उलटून घेतलेलं आहे. छान असा कलर पण किती छान आला, एकदम टेस्टी पण लागते. आपण टोमॅटोचा डोसा म्हणू शकतो, याला चिला म्हणू शकतो. नाश्त्यासाठी खास अशी ही रेसिपी आहे.
हे पहा, माझं झालेलं आहे आता. तुम्ही एखाद्या चटणीबरोबर खाऊ शकता, तसाही खाऊ शकता, सॉसबरोबर खाऊ शकता, खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता, पुदिन्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता, तसाही चहाबरोबर पण खाऊ शकता. आता आपला हा डोसा तयार झालेला आहे, मी काढून घेते आणि दुसरे सर्व मी असेच बनवून घेते. हे पहा, असे डोसे मी बनवून घेतलेले आहे. टोमॅटो आणि तांदळाच्या पिठापासून बनवलेले डोसे म्हणा, चिला म्हणा, हे आपले तयार झालेले आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. डोस्याची रेसिपी तयार.